महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
ज्या सिंहगडाच्या नावावरून जे सिंहगड हे नाव पडलं ते तानाजी मालुसरे आणि या समाधीस्थळी आपण आहोत आणि येणाऱ्या काळात राजकारणात मोठे मोठे जे शिखर गाठणार आहेत तानाजी मालुसरे आणि शिवरायांना अभिवादन करण्यासाठी मावळ्यांना घेऊन एक शिलेदार मावळा म्हणजे वडगाव खडकवासला मतदारसंघात एक प प नवीन बदल घडणार आणि एक युवा नेतृत्व खडकवासल्याचं नेतृत्व करून आमदार म्हणून मंत्रालयात जाणार, यासाठी अभिवादन करण्यासाठी इथं आले, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ,
आज भारताचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही सर्व छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे सर्व या ठिकाणी जमलेले सर्व तरुण हे सगळे सिंहगड खोऱ्यातील सर्व सर्व मावळे आहोत. आम्ही सकाळी डोणजे फाट्यापासनं टू व्हीलर रॅलीने या सिंहगडावर आलेलो आहे. पुणे शहराचं महाराष्ट्राचं वैभव सिंहगड किल्ला आणि या सिंहगड किल्ल्याचं महत्त्व सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. ज्या ज्या आपण इतिहासामध्ये वाचलं, गड आला पण सिंह गेला, असे आमचे दैवत तानाजी मालुसरे यांचं हे स्मारक या ठिकाणी आम्ही सर्वच तरुण भागातील अभिवादन करण्यासाठी इथं आलेलो आहोत. सर्वांनी त्या ठिकाणी येऊन तानाजी मालुसरे यांचं दर्शन घेतलेलं आहे. अतिशय वैभव असणारा गडकिल्ला आणि आमच्या सर्व भागातील तरुण आणि या ठिकाणी सर्व मावळे जमलेलो आहोत. आणि या ठिकाणी आम्ही खडकवासला विधानसभा मतदारसंघात मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाकडनं उमेदवारी मागितलेली आहे आणि या ठिकाणी तानाजी महाराजांचं सर्वप्रथम स्मृतीचं अभिवादन करून आम्ही आजपासून प्रचाराला सुरुवात करणार आहोत.
म्हणजे थोडक्यात युवकांना प्रेरणा मिळावी आणि आदर्श डोळ्यासमोर राहावा, हा आदर्श घेण्यासाठी तुम्ही सर्व
छत्रपती शिवाजी महाराज आणि तानाजी महाराज हे आमच्यासाठी आम्ही लहानपणापासून या सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याला आमचं डोणजे गाव आहे. लहानपणीपासून आम्हाला आदर्श आणि आम्ही लहानपणीपासून आपल्या तोंडात जय शिवाजी म्हणलं की जय भवानी ॲटोमॅटिक येतं. तसे आम्ही या खोऱ्यातले मावळेच आहोत. त्यामुळं आम्हाला असं नवीन काय सांगायचं नाही. आम्हाला आमचं वैभव जपायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास टिकवायचा आहे, त्यासाठी आम्ही सर्व तरुण या ठिकाणी जमलेलो आहोत.
महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
घोषणा द्या, घोषणा.
आज 15 ऑगस्ट या निमित्ताने आज आम्ही सिंहगडावरती म्हणजे भारत महाराष्ट्राचं दैवत आणि सह्याद्री खोऱ्यातील एक स्ट्रॉंग म्हणजे मजबूत गडकिल्ल्यामधील एक सिंहगड गडकिल्ला, ज्या ठिकाणी आपले महाराज महाराज म्हणावं लागलं की <clears throat> Malusare, तानाजी मालुसरे हे धारातीर्थी पडले, त्या ठिकाणी आम्ही आलो आहोत.
Tanaji Malusare
एक चांगल्या गोष्टीची सुरुवात करण्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस महाराजांचं आशीर्वाद घेऊनच, समाधीस्थळा येऊन आशीर्वाद घेऊनच पुढं कार्य सुरू करतो.
समाधीस्थळ,
त्याचप्रमाणे आमचे लाडके दादा या पूर्ण शिवगंगा खोऱ्यातील प्रत्येक गोष्टीला उभे राहणारे आणि प्रत्येक वाईट वेळी धावून येणारे आमचे दादा, तर त्यांच्या एक चांगल्या युगाला सुरुवात करण्यासाठी आम्ही कार्याची सुरुवात करण्यासाठी आम्ही इथे येत आहोत त्यांचा महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी.
चांगल्या कार्याची सुरुवात,
तर इथनं पुढं आम्ही सुरुवात करून पुढे चालणार आहोत.
म्हणजे राजकारणात ते आता सुरुवात करणारे,
राजकारणात एक मोठी एक सुरुवात करणार आहोत आणि त्याचा एक आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सिंहगडावरती मतदारसंघात, हा खडकवासला मतदारसंघामध्ये तर एक नवीन किरण एक तयार होणार आहे, एक ऊर्जा म्हणावी लागेल.
म्हणजे खडकवासल्यात बदल घडणार,
तर एक काय ना काहीतरी बदल, नेहमीप्रमाणे एक सारखं ते इलेक्शन वगैरे येतातच, त्याचप्रमाणे एकच व्यक्ती, एक काय ना काहीतरी बदल हवा या भागामध्ये, एक चांगली सुरुवात घडण्यासाठी, एक हा तरुण पिढींना एक नवे उत्साह प्रवाह येण्यासाठी दादा उभं राहणार आहेत.
तरुण तरुण नेतृत्व,
त्याची तयारी किंवा त्याची एक सुरुवात म्हणून आज आम्ही इथे आलो आहोत आशीर्वाद घेण्यासाठी. तर एवढं बोलून
म्हणजे थोडक्यात इथून प्रेरणा मिळते, दादांना पण प्रेरणा मिळणार.
हां एक ताकद एक नाही खरंच सांगतो की गडावरती आल्यानंतर एक वेगळाच उत्साह आहे. ज्यांना 1 किलोमीटर चालता येत नाही, आज ते पूर्ण गड चढून वर आलेले आहेत. का? कारण की आज आपल्याला एक चांगल्या गोष्टीची सुरुवात करायची आहे, पुढं जायचं आहे आणि आपल्यासोबत आपले दादा आहेत. त्याच एक कारणाने आम्ही म्हणजे त्यांचं एक मनामध्ये एक ध्येय ठेवून आम्ही आज इथनं एक सुरुवात करत आहोत.
म्हणजे तुम्ही सगळे मावळे दादांचे, हां हां,
सगळे मावळे, हां शिवगंगा खोऱ्यातील सगळेच मावळे, सिंहगड खोऱ्यातले सगळेच मावळे पाठीमागे आहेत.
सिंहगड खोऱ्यातले.
आता काय बोलता येत नाही आहे, आवाज बसला तर आमदार म्हणून नाही, आम्हाला बघायचं नाही, ते येणारच आहेत, त्यात शंका नाही, म्हणून ते बोललोच नाही, ते येणारच आहेत, त्याबद्दल वाद नाही.
नाही नाही, म्हणजे बदल कर म्हणून दादा अभिवादन करण्यास, म्हणजे आमदार फिक्स, फिक्स आमदार, फिक्स आमदार.
आमदार फिक्सच आहे, त्यात काय वाद नाही. आम्ही मनगडा म्हणतो ना की बिंबीच्या डेटापासून ताकद लावावी लागते, ते आम्ही लावलेलीच आहे, ते तुम्हाला दिसूनच येईल.
ते तुमच्या ते आणि तुमच्या ह्याच्यातून कळतंय ते की फिक्स आमदार, खडकवासलेचे फिक्स आमदार.
हां, समजतंय. फिक्स आमदार, फिक्स आमदार.